सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मला जा पटाते ता मी लिहिले आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. बघा, तुम्हाला पण पटाते कितपर्यंत. वरिष्ठ वरी झाला, लग्ना तारीख ठरल्या. अला वरिष्ठ वरी झाला, पोरी लग्ना तारीख ठरल्या, पण पोरी लग्नाई काही खरेदी सवे नाही. अला वरिष्ठ वरी झाल्या, पोरी लग्नाई तारीख काढल्या, पण पोरी लग्नाई काही खरेदी सवे नाही. आज काही आड असा, उद्या काही ता आड असा. आहा करवान पोरी काही गाडीशी खाला डेवे नाही. हळदी मेहंदी रिसेप्शनच्या कपडे, हळदी मेहंदी रिसेप्शनच्या कपडे घडीमा वेंगेत काही माये नाही. आणि एकदा कपडे घाले आणि फोटो आले का पुन्हा कपडे तिकून अंगाला लाई नाही. ओढा होना केले, तोडा होना केले, ओढा होना केले, तोडा होना केले, सगळा खोक्या खोक्यातच ठोयासा. ओढा होना केले, तोडा होना केले, सगळा खोक्या खोक्यातच ठोयासा. आणि मॅचिंग मॅचिंगच्या नादाने सकला भुलेश्वरी पायाखाला घाल्यासा. अला आपल्या टायमातू नवरी कपडे पण मेरदर्शी केले. आपल्या टायमातू नवरी कपडे पण मेरदर्शी केले आणि नवरीला बरी काठापदरे साडी पण लागली नाही. आणि आते डोका, आते मेरदर्शी पण ओढे हमदावत्यात का लग्न मुंडवळे आहेत म्हणून ना ते नवरी पोरी कोण आहे ता पण ओळखीशी सोय नाही. आत्या लग्नात जिवेदो 50 वाने, आत्या लग्नात जिवेदो 50 वाने, कोडे काही हांगेशी सोय नाही. पण खरा हंगवा, पण खरा हंगवा, तिगाशा त्या जुन्या बायका अच्छा स्वयंपाकाई हर केलाच नाही. आते नाश्तो का आणि लग्नात जीवण का लाखो रुपये खर्चावाते. आते नाश्तो का जीवण का लग्नात लाखो रुपये खर्चावाते. आणि आपल्या टायमातू, आपल्या टायमात जेमतेम एक जीवण घालेसा, पण त्या पण बैदादा वांदे झालते. ओडोडे जिवेदो उरुमशा उरुम रांगेत उभी राहसा. ओडे ओडे जिवेदो उरुमशा उरुम रांगेत उभा राहसा. आणि उभ्या उभ्या मोबाईल थांबलो का प्लेट थांबलो या नादात भुके भुकेच घराय असा. तिगाळे एक दियाचा लगीन, तिगाळे एक दियाचा लगीन आते शार शार दी पुराते. तिगाळे एक दियाचा लगीन आते शार शार दी पुराते. पण एक मात्र हा यामीने गायगरीबाई कंबर पार मोडाते. म्हणून हंगाते, म्हणून हंगाते दुहऱ्या तराजूत आपल्याला तोलो नका. म्हणून हंगाते दुहऱ्या तराजूत आपल्याला तोलो नका. आणि हुक्या हरी ओल्याने स्वतःला जाळून घेऊ नका. शेवटी एकूच, शेवटी एकूच प्रत्येकाने ठरव्यासा, हायद्या ऐपत आपली तोडाच आपण करो. शेवटी एकूच प्रत्येकाने ठरव्यासा, हायद्या ऐपत, हायद्या आपली ऐपत तोडाच आपण करो. आणि लोकला जे नाही आपण आपल्या मना विचार करो. आणि लोकला जे ना आपण फक्त आपल्या मना विचार करो. धन्यवाद. जय श्रीराम.
अनुवादी आम्ही काही नवीन हा काही नाही आहे. म्हण आपल्या बाईबाबाई आपल्यासाठी आपली जी भाषा सामवेदी भाषा आहे ती आपण टिकवून ठेवली. आणि आपल्याला माहिती नाही की आपल्या पोरांपर्यंत आपण ती टिकवून ठेवण्या नाही, कारण आपले पोरे झाले जन्माला आल्यापासूनच मराठी बोलत आहेत. त्यामुळे आपल्या भाषेचे एखादी शब्द जरी बोललो तरी त्यांना तो नाविन्यपूर्ण वाटत नाही. त्यामुळे आपण आपल्या सामवेदी भाषा कहो कौतुक करायचं आहे, त्या आपल्याला का अभिमान आहे, यासाठी आपण
ते आपल्या भाषे कौतुक आपण कहा करायचा त्याही एक झलक आपण ते कोफराडकरांनी बघूया. कोफराडकर महिला मंडळ सादर करीत आहे कादोडी माई कौतुकई.
श्री गणेशाला वंदन करून कोफराड भगिनी नाटक सादर करीत आहेत.
आता इकला.
अरे अरे, माफी माफी माफी, भाली भाली. काय माहिती झाला, आपल्या या समितीने ठरविले ना की कादोडी भाषेत बोलायचा, कादोडी भाषेत, पण आता लक्षातच आहे ना. बघितला का आपलं मराठी भाषा आपल्यावरती कोडं पगडा येतो, मराठी भाषा आपल्यावर ओढ पगडा आहे. त्यामुळे आपण आता पण बघितला कोणाला काहीतरी बोलता बोलता मराठीच शब्द येतात. हा काय होते म्हणजे आपल्या भाषा कौतुक आपणच करा पाहिजे. त्याकरता आम्ही ठरविला की मराठी भाषेत नाटक तयार करायचो, पण नाटक आपल्या भाषेत करायचो. पण आपल्या भाषेत नाटक करताना त्या नाटकाला नाव काय द्यायचा? विचार कर कर केलो, आपल्या भाषेत नाटक करायचं आहे, मग त्याला नाव का द्यायचा? आपण बघितलं ना, कौतुक. कौतुक शब्द आठवला का वाटते? नातू मा कौतुका, जावा मा कौतुका, लेक माय कौतुकाई. आम्ही कमी येते ते हळू सांगते हा, ओ पण माय कौतुकाई. ही कौतुक कौतुक शब्द आठवला ते मला आठवला जे नाही कादोडी भाषा पण माय कौतुकाई. मग कादोडी भाषेत जे नाटक करायचं आहे ते नाटक पूर्ण करायचं. ते आपली जी रूढी परंपरा आत्या पण बघितलो, त्याच रूढी परंपरा मी नाही आपण एक एक भागाव थोडंसं एवढं प्रात्यक्षिक थोडं बघणार आहोत. तर ते आमचे कोफराड भगिनी जे आहात त्यात प्रणिता म्हात्रे, मीना नाईक, शैला पाटील, ललिता पाटील, दीपाली म्हात्रे नाईक, रुपा नाईक, दीप्ती नाईक आणि भक्ती नाईक आणि स्वतः निमा नाईक. ते आपण आता बघूया की कादोडी माई कौतुकाई.
हॅलो.
प्रॅक्टिस थोडी जरी झाली तरी आमच्या या भगिनी जर आवाज प्यायले, त्यामुळे शेवटपर्यंत प्रोसेस समजून घ्या. हा.
कला कडला चालली तू?
अरे, समाजा हळदी कुंकू कार्यक्रम आहे ना.
हा, मा काही काहीच नाही ता.
का, तुमच्या वाणी तुम्हाला सांगितलं या?
अला, तू का हंगो माहितीये का? ती नवरो, ती पोरे, ते सगळे कडे जात्यात गेल्या तू, त्यामुळे तिला काही माहितच नाही का नाही?
अरे, पण त्या मोबाईलवर चालता ना.
अला, तुमच्या तरी मोठे मोठे फोन तर हात, बघून तुम्हाला सगळं कळते. आम्ही सारखे पाठत जात्यात, त्यांना का कळायचा?
अरे, पण त्या सामवेदी समाजा महिला समितीने हळदी कुंकू मोठा कार्यक्रम ठेवले, तर मोबाईलवर चालता.
नाही नाही, झाला का माहितीये का, मी ना तिला काय सांगितलं माहितीये का? तू ना हळदी कुंका जो कार्यक्रम आहे ना, त्याला आम्ही चालले, तू येता का?
बरोबर.
कवा बरं का चालले काका? बरं चालले ना?
अला, ही बघ, ही बघ, हिला फोन आलो बघ.
आला, मी तुम्हाला सांगू का, ती मांबा अमेरिकेला, तो तडे आणि ही अडे, पण ते मोबाईलवरच सगळं चाललंय का?
पण मी तुला सांगू का पोरे, का माहितीये का, त्या पोरे, त्या नवरो, त्या आईबाप सगळे अडे आणि तो तडे बारू.
का बरोबर आहे, पण मी तुम्हाला सांगते, आपल्या सामवेदी समाजाची ही सगळी प्रगती चालले, घरे दारे मोबाईल सगळं सुखसोयी झाल्या, त्यामुळे चाललंय का?
खरंच का नाही? होय होय.
पण मी काय सांगते, मी तुमच्या वार्ता करी भेले आणि तडे महिला समितीने कार्यक्रम ठेवले हळदी कुंकू, तडे नाटक पण आहे, मग नाटक जायते मी चालो का?
आई पोरी, मला काहीच माहित नाही ता.
पण तुम्ही चला ना.
हा, चल मी येते. पण का माहिती का, मला ते होडबान पण करायला लागेल.
आते होडबान करीशी या.
हा, चला तुम्ही चला, मी होडबान.
मग चला.
आणि चला.
या, चला मग.
चल.
हॅलो.
हॅलो.
ललिता, कडला चालली?
टायगरच्या घरा तकाय हागात आता रिंग सेरेमनी तडे चालली.
अला, पण ती कच्ची करून तिघा होती, दोन माणे येत होते, दोन पोरा घरचे, दोन पोरी घरचे.
खरं आहे.
काय आला?
आते तर काय आते तर काही रेला नाही लो.
नाही का?
आते ना बघता येते पण हांगता ये नाही. आते त्या हकना खर्चातू मा बाबाने मा लगीन केलता आणि मा देवाने मा तो 350 शालू आणलो तो.
अरे तू साडी बघितला, मी बघितली ना शालू, कडो मस्त होतो ना, मला जाम आवडलो तो. आणि तो पोर काला करते?
बारू बार मोठो अभ्यास केले का आणि बार गेले तडे अडे असो का लगीन करायचो का आणि बायकोला घेऊन जासो.
आला, मी तेदी मा माहेर गेलतीला, एक मोठो बंगलो बघिलो, गेट गार्डन सगळा केलेला आहे, पण घरामध्ये कोण आहे द्या? अख्खा घरू रिकामी, नोटो अख्खो धुळी भरलेला.
अरे खरायला, पण बार नाही जाऊन काला पोटभर दे, पण मोठे कामे देता. त्या लोकात काही बोलणार पोरांना कोडा लागते, आता कोडा कोडा लागते, पोरांना कोडा लागते, शपले कोडे, कपडे कोडे. मग तुला सांगू, बोलणार ना समुद्र भर दे, पण पोटाव खळगो भर दे.
खरं का ना, त्याशिवाय बाहेर गेल्याशिवाय काही जमायचंच नाही का. चल आता लय गर्दी झाली, चल.
चलो तरी ना जीवन खपे दे.
लवकर चल.
जाम लोक आले, मोठ्यो गाड्या आल्यात.
का बोलता?
हा, चल चल, मी तुला सांगू, मी ना रोटी पानगे तयारी केलेला, शिरी आणल्यात, आणू घरजाऊन पूजा सोय.
आपला टाइम होई दे. हा. आला पण तू एकटी खायदा, नुसतं पानगं पूजी तर एकटी खायदा, आम्हाला देता का नाही?
नाही नाही, देणे काही नाही. हा कुठे ना तू शा करे वैल्या तो आमचे दादा पा तुझं नाश्ता तुझं वाटते. हा.
चालते चालते.
घाबरू नका, मला जशी दिली ना तशी मी बिगल्या दिले, पण तू पाण्या आमच्या कुठे आपले एक समाज आहे माने का नाही, त्या तोंडाला पाणी उठले दे. अला.
खराय खराय ता खराय खराय.
तीन दोन तुकडे दिले ना, त्याच्या आपण मग सगळ्याला देणे.
तर खराय, आता ओराला करता येणार का नाही?
औराला इथं माहिती नाही, आपल्या दुनिया मी साठीवर आहे ना, तुम्हाला सगळं माहिती आहे करता. आम्ही साठवायला त्या तोंडाला पाणी उठलं हे दे.
होय, चला हा.
चल चल चल.
कला मेना ऐकिले कुलण्या तरी समाजात ना लग्नात ना वाणे कमी करतात का नाही?
अला ते का करतायत? त्यांतरी बिचारो पैसो नाही देत, बिचारे का करतायत?
अला तू वेडीबिडी झाली का का? त्यांतरी उकळी पैसो सात पिढी पण खायद्या तरी खपेसो नाही.
आहेस ला. हा.
पण तुला अंगो का त्याही हो विचार केला ते की ज्या वाणे केले लग्नात गा खर्च हवा ते म्हणून ते करीत नाही.
ता खरा आहे ला.
हा, तू आता अंगो का आपल्या पण समाजात ना तहाच झाला पाय का तू माहिती का?
ता खरंच आहे.
हा, एकत्रच लग्ने एकत्रच मुची केले पात कोरो खर्च वाशी माहिती का?
खरा बोलली हा.
ते लग्नात वाणे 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 ताट हात धरून ताट धरून हात दुखा दिलो.
लोक ताट भरून भरून जीवन घेतात आणि अन्नाही नासाडी करतात.
तिघा बराव त्याला साधा जिवाळू एकूच डाळ भात आणि ती वांग्या गोळा बटाटे भाजी.
सर रुपा, मी आता चालली, मला ना शिवणीबाईच्या घरात बोलायचं जायचं काय हाडला नाही हा. चला.
हा चल, हा चल चल.
हॅलो.
आला मरणगरा जीवन कोडले इथे मरण झाले तांगार आखो प्लॅटफॉर्म गॅस वर भराचे सगळा डबे डबे आखे पुढो सगळा कोडाला जीवन येते.
अय तुला सांगू ते उसळी डबे, ते पावाचे खोके, ते चपात्या गठ्ठे, ते पावभाजी. अय तुला सांगू त्या बघितला चुली पुढे जा गॅसवर बाजूला बघा का, मला वाटते मी हा का करणेला.
आला तू बरोबर आहे ला, पण घरामी माणे भेल्यात सगळे पाहुणे भेले ना, तू डबे बघे जास्त कुठलं तडे डबे तसे तड्यात का पाहुणे जा तू मी जाय का ना मेरे विसरे. होय भाजी आहे आडवा ते तुम्ही जिली दिला आता ते काय नासा.
अनु मा नवऱ्याला प्रेशरचा त्रास गा, त्याला हाकार गा, मग कड न्यासाला तेलकट आंबट कोण खाय नाही ना, त्यामुळे मग कड न्यासा मला पा नाही लो.
अरे तुला खरा सांगू, माई हाऊ मेली, कोरोनात मेली, पण तिकडं कुणाला काय असं जमला नाही हा. पण मी तुला सांगू, मा वेणे ना हा जीव मुठीत घेतलो का आणि तोंडाला मास्क घालून आले हा.
आला पण आपलं पद्धत आहे का ना, पोरी घरचे असा पोरा हरवडीच येते ते धाडसे का ना. आणि एक आपली एक बेण आहे ते तिला पण वाटत आहे ना मा बहिणी घरा धाड्या पाहिजे अशी म्हणून ती धाडशी. आणू आपल्याला धाडला पण तो कळलं नाही असा चार चार वाने आणि अख्खा फुकट जाते का ना सगळा.
अरे तुला सांगू, मेरा मा हाऊ मरेशा उदर ठरविता हा की मरणाकार उभं रे का, आणि मी हांगी आख्या ना की मा हाऊ मेली का कुणी काही सांग नका हा, रुमाल घेऊन यावंच. होय पण मा मनात का आणि देवाशे त्यांना तहाचे तहा झाला हा.
आला तू हाऊ करोनातच मेली का ना, पण हो मोठो आजार होतो, अख्खा जग हादरलो होता, अख्खा लोक घाबरलो होता, कोण
खराय खराय लो, खराय खराय.
कोण कुणाला भेटे ना, कोण कुणा तोंडावर बघिना, सगळे मास्क बांधिले तू कुणाला ओळख पण लागे ना आपली, एकमेकांना बघित नाही ते काही समजे ना. आला काळजा तुकडे गेलेला आणि म्हाडाला ओढा वाईट वाटला का करसला या आजारामुळे.
अय तुला सांगू, आप कुणा राग केलो नाही हा त्या टायमाला, कदो माहिती राग केला तो वेळूच नव्हतो, प्रसंग मोठो होतो, अख्खा लॉकडाऊन कडे कुणाला काही मिळत नव्हता, लहान लहान लोक मोठा लोक गेला तर कुणा आता सुद्धा आला नाही लोक. कळकळी खरोखर लोकांना एवढी कळकळ लागली की कुणा मैथोड जाता आला नाही, कुणाला बघिता आला नाही, कुणा अंगाला हात लावता आला नाही.
आला प्रेमाय माणी गेलेला वाटते मा बहिणी घर तड गेलोसी, पण सांगा ते जाऊ नका, तड जायचं नाही लो, तर जाऊ नका ओयलो परत तुम्हाला मी मला करोना येते का घरात नका जाऊ नका.
लहान लहान पोऱ्यात घ्या खराय.
होय सोला खंबा मी तुम्हाला कडे तुम्ही बोलले थोडा प्लॅटफॉर्मवरती जमला ना आता तुम्ही हंगीला आणला नसना ते बोलोशे कुणी माझ्या बहिणी नाही का मॅच दर्शक नाही जसा दर्शी ओळ्या करून जशी खालोसा मुख्याचा तिथून फोटो तडफाला आणला नाही ते आणले तरी बोला त्या दोन्ही लोळ ओ डोल दोन्ही मेन्यू कुठली त्या.
खराय खराय ना तू तू खराय ना, पण तहा ते पद्धत कमी करायला जाईल ना म्हणून आम्ही हांगा तेव ना, आम्ही तेदो हांगा तेव आम्हाला पाय ना ना आयतो बियो खाला पटकडे ताट पटून केलो तर बरं ना वाटे, पण नाका पद्धत कमी करायची म्हणून आम्ही हांगा तेलो. तुला हांगवा
आम्ही त्या आम्ही मी तिकडे ऐका ते आखो कुठे लंबारो बांधिलो पण बघितलं आणले तरी बोलत का ना आणले तरी बोलत हो दोन दोन वर कुठे त्या.
खराय अडेच लो बोलला का मी तुला सांगितले मी तुला सांगू आपल्या बायका पोटात काही रे नाही लो.
नाही लो अडेच तो हा चल.
पिशवी घेऊन कडला चालली तू?
अला, शंभू बशा नाता आता बड्डे बिड्डे काही हंगत येतो तडे चालली.
हा, मग तू त्या तू काय आणलं बिडला का नाही?
एक बारका खेळला.
हा, अला तुला अंगो का त्या उकळी प्लास्टिकचे खेळणे नाशे आता नाही पुरता मोबाईल खेळायला देते. मग तुला अंगा ते प्लास्टिकचे खेळणे तर थांबवून नेण्यापेक्षा प्रत्येकाने वाढदिवसाला ना एक एक झाड बॅट दिला पहिलो.
नाही, आता बरोबर बरोबर सांगितलं. प्रत्येकाने ना प्रत्येका वाढदिवसाला ना एक एक झाड दिला पाय, तर बरोबर आहे.
तुला अंगो का आता पाणी रगाजूळ कुडीला चालले, तडे तडे पाणी गमेलेशे गमेले ओलट्यात लोक, नाही पुरता नातोंडे ऐकत येता.
बरोबर.
नळ जात्यात का, नळ चालू करत्यात, पाणी ओलट्यात ओलट्यात. तू काला करत आहे नातोंड्या?
खरं खरं का नाही? पण मी तुमच्या वार्ता कधी दिली मग त्याला बड्डे आहे तर जीवन खपेते का नाही? मी चालू का? चला ते हा?
चल हा.
चला.
चल चल.
आता आपण ना ही सगळं ऐकलास, पण आता नवीन और आहात ना, त्यांना सगळी भाषेविषयी काही माहिती नाही, ते त्यांना काही मी प्रश्न विचारणार आहे.
आम्हाला का?
हा, तुम्हाला नीट उत्तर द्या, तुम्हाला अख्खं माहिती आहे ना?
माहिती आहे. माहिती आहे.
बघितले की नाही आता? आता मग पहिलो प्रश्न काय माहिती का, की आपली मिंगरशी मीनाबाई आहे ना, ती हनपळ नाही आली.
हनपळ नाही.
हनपळ नाही आली, ते तिने हावरो कोडो हाडलो तो? 100 हाडलो तो, 200 हाडलो तो, का 500 हाडलो तो?
काढलं तो, काढलं तो.
हावरो.
हावरो.
हा, हावरो. हावरो म्हणजे का माहिती आहे तुला? अरे, हावरो म्हणजे मेसूर.
मैसूर.
हा, मग सगळं माहिती आहे ना?
माहिती आहे, माहिती आहे. मला काय वाटत आहे,
कोण हाडलो तो?
500 आणलं ते, 500.
500?
हा, कारण त्या घर बडा
बोट आहे.
तो कळते का, त्यांचा घर ना बहुत मोठा आहे का नाही त्याकरता.
बरोबर बरोबर. आता मग दुसरो प्रश्न आहे, नीट लक्ष द्या हा, सगळं माहिती माहिती करणार.
हा, पण नवीन ओरा आहात का नाही?
थोडं समजून घेते, जाऊन दे. कुणा लग्नाने जीवन खुटलो ता? नायका, पाटला का वर्तका?
आता मी तुम्हाला सांगू का, नायका घरात जी का लगीन होता ती का आमच्या घरात मरण झालता का.
झाले.
पाटला घरात जी का लगीन होता ती का आमच्या घरात ताट आलो का.
पाहिलं.
आणि वर्तकारा घरात जी का लगीन होता ती का आम्हाला आमंत्रणच आलं नाही.
अरे देवा, झाल्या.
ते का करायचा? ते आता आपण एक कामच करू, आपण ना एक भट्टालाच फोन करू आणि त्यालाच विसरू, नायका घरा, वर्तका घरा का पाटला घरा, भटच आपल्याला हांगे ते कडे जीवाण कमी पडला.
चालते, तास करू मग. आता मी तुम्हाला तिसरो प्रश्न विचारते. मूज का ते करत्यात?
ता का सोप्पा आहे, लग्नाआधी.
आहे, त्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण कदो करतात सांगा.
आले वेडी झाली का का? लग्ना अगोदर म्हणजे की 25 वरा झालो करशिया. लगे मूस बी का 8 ते 11 वरा पोर याय मूस सोबत आहे. तो बट्टू हवं का नाही का तो सोबत आहे. मूस म्हणजे का मुजीर संस्कार राहतात. मुजीर ती का त्याला गायत्री मंत्र आलो पाय, त्याला सूर्यनमस्कार आलो पाय, त्याला संध्या करता आली पाय. पण ही सगळं न देता का करतात अगो जी ना लगे मुझे कामूच झाला. म्हणजे आता ती काय अंगीला हा की दूर ते अक्षर टाकायचं कोणच नाही, फक्त जिले का झालं काम. मग दूर ते बिल का आला आता बापूस जानवे घालीत नाही. जानवे म्हणजे काय तो या अर्थ पोरांना समजावून हांगे पाय की देव तुमच्या बरोबर राहते. पण इकडून हांगेलीच नाही. एक दिवस मूस झाली का दुर्जी जानवे काढली का कुठेवर टाकीली, पण बापाने तास केला पोरू तास करते.
ते मग पुढचा प्रश्न हा, चौथो.
वाय लो, कोडी ते प्रश्न आपण आपडले लो.
आता समजून घ्या, थोडेच प्रश्न आहेत.
चालेल.
आता मग पुढचा प्रश्न, लग्न आणि मुजी गीते तुम्हाला माहिती आहेत का?
माहिती आहेत, माहिती आहेत.
हांगा उड्यात ते.
एक मिनिट, एक मिनिट. गुगल, सामवेदी लग्न गीते आणि स्टार्ट झाला का?
अरे आधुनिकतेचा फायदा.
एकदम सोपा.
चल आता
अजून हात का?
होय, अजून एक प्रश्न विचारते, थोडेच आता ते दोन चारच बाकी आहेत, पण थोडी उत्तरे द्या तुम्ही, जाऊ दे. पुढचा प्रश्न आहे ना, शैलाबाईशी आपली हाऊ आहे ना, ती अचानकच गेली आणि शैलाबाईच्या आयुष्या मैथोर बघितल्या पुष्पाबाई गेली. आला जो तो ढळा ढळा रडाते, का करायचा? पण बघल्या त्या शैलाबाईला काही केला रडा येस नाही, ती आपली टायली शोधिते.
काय शोधिते? काय शोधिते?
टायली, टायली शोधिते.
टायली. मला काय वाटत आहे, हा ना इंग्रजी शब्द आहे. लादी म्हणजे एक टाईल, भरपूर लाद्या म्हणजे टायली.
सगळं माहिती आहे, काही काही बोलत आहे. टायली म्हणजे हा.
तुला माहितीये का?
लादीच वाटत आहे.
नाही लो, टायली म्हणजे.
आणि कोणाला माहितीये का?
नाही हंगो का?
टॉवेल. आहा ना.
टायली म्हणजे टायली म्हणजे रुमाल.
समजाला.
आपण जो आत रुमाल रोज वापरते का नाही, तोंड पुये दो, त्याला टायली अंगात.
हा.
आणि आता मग ना शेवटचा प्रश्न आहे हा. बघा, आपण ना हे सगळे जुने शब्द आहेत आणि हळूहळू या सगळ्या आधुनिकतेने आणि मराठी बोलण्याने, इंग्रजी प्रभावाने हे सगळं कमी झालेलं आहे. ते आपल्याला हे शब्द पण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करते. ते शेवटचा प्रश्न आहे की तुमण म्हणजे का?
तुमण म्हणजे का?
एक मिनिट, एक मिनिट. तुमण म्हणजे आमच्या त्या तुमणीर तुला एक मजा हांगाते. आमच्या मिंगारा लगीन झाला ना, तिका ना हाव हो ला हांगाते. हय नानाय ती तुमणाड उला. आता ती हो काय हांगाते, तुमण म्हणजे का? ती डोकाय दुसरेली मग का ती आ डोका का ती तहळो राय बघ. आता तहळो म्हणजे का? तिला तो प्रश्न पडले. तिला पहिला प्रश्न पडला तुमण माहिती नाही, तहळो माहिती नाही. आता आऊ म्हणजे तुमण ती तळ्यावर जायते का? आता तुमणाकडे जाऊ मी. मग तिने सांगितलं होय तोंडावर डोका नका, ती घालतेच ती अंगाला घालतेच ती ती तुम्हाला. अरे माझी पॅन्ट का? अरे हा ती पॅन्ट पॅन. म्हणजे हांग्याचं तात्पर्य का, जे आपले जे जुने शब्द आहात जुने त्या त्या पोरांना माहिती नाही आणि त्या पोरांना माहिती नाही म्हणून तेव्हा पोऱ्या गोंधळ होते. नवीन नवीन और किंवा लहान लहान पोऱ्या त्याने शब्द माहिती नाही. आपण आपल्या भाषा खूप गौरव करतो. आता आपण हांगिला की सामीवेदी कादोडी माय कौतुकाई कधी हांगिला ही की कादोडी माय कौतुकाई म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्या भाषा गौरव आपण केला पाहिजे. पण झाले का मेमा पोरांना मराठी शिकविला, पोरं पोरा पोरांना इंग्लिश शिकवित्यात, झाला कादोडी भाषा मग भविष्य का? मग त्याकरता मग महिला समितीने जो प्रयत्न केला त्याला छोटासा आपला प्रतिसाद.
आता मी तुम्हाला काय सांगते, आमचं कादोडीत नाटक झालं तर आमची काही खरी बाई असं हवय झाली नाही. झाले का लग्ने मुजी मरणे शिरपणे तो काही थोडे खबऱ्या गेले, मैथोर गेले, बोल्यादो गेले, तो काही लग्न गेले, ते आमचं काही खरं नाटकात तयार झाला नाही, हवय झाली नाही. ते मी तुम्हाला ते काय सांगते हे ते झाले आवडले हे ते ते देवळात जागा आणि घंटा मारा का घरात जाऊन पाण्या हे टाकी खपल्या रे ते बटन दाबा का. आता मोबाईल फोनवरती ह्या करत्या सबस्क्राईब करत्या तर आम्हाला तुम्ही शाबासकी द्या. कळला का? आता काय करतात आता बटन बिटन दाबी तर घांगतात ना आणि देवळात जाऊन घंटा मारा. कळला का? आमचं आवडलंय नाटक, आवडलंय हा वाटायचंच मला, पण खरे आमची हवय झाली नाही. असं का जाण्या येण्यापासून ते आमची आम्ही अडकले रेले. कळला का?
कादोडी भाषा आहे आमच्या सामवेदेशान. लग्नाई गीते ऐकताना आमचा अरवण जाते भान. कादोडी भाषा आहे आमच्या सामवेदेशान. लग्नाई गीते ऐकताना आमचा अरवण जाते भान. करो नका तुम्ही आते त्याव अपमान, करो नका तुम्ही कते त्याव अपमान. पुढच्या पिढिया मनात रुजवो आपल्या काजोडी भाषाव अभिमान. पुढच्या पिढिया मनात रुजवो आपल्या कादोडी भाषाव अभिमान. धन्यवाद.
कमी होत्यो तरी उभे राहून साथ दिली. कडेच गडबड नाही, गोंधळ नाही, शिस्त आणि ती एक आपल्या थोडा मोठं मन या मनाई अडे प्रचिती आली. वाण कमी पडला, तिळगुळ कमी पडले, कुणाला नाश्तो मिळालो नाही, कुणाला मिळालो, पण राग नाही, रुसवो नाही गा वैलो आम्हाला अडे बोलविले कदो नुसतं उभं राहतो वय आमचा हा कडेच काही नाही. तर तुमचे सगळे मनपूर्वक म्हणजे मी कौतुक पण करते आणि आभार पण मानते. धन्यवाद, तुम्ही येऊन आणि या कार्यक्रमाची शोभा वाढविली. खूप छान प्रकारे कार्यक्रम आपलं सादर झालं. आता आपल्या एका कार्यक्रमावरती थोडंसं आपण सगळे जिंग्याचं आहे, थोडंसं नाशाचं आहे, मजा करायची आहे आणि कार्यक्रमाची सांगता करायची आहे. तर सगळे उभं राहा आणि मस्त आपला आनंद जल्लोषात आपण साजरा करूया.